नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक वेगळा पदार्थ बनवलेला आहे. नक्की आवडेल तुम्हाला सगळ्यांना. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत त्याच्यामध्ये. आणि हा वेगळा पदार्थ बनवण्यासाठी जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही बरं का. तर हा झटपट होणारा पदार्थ आहे. जेवणासाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी असा झटपट बेत बनवू शकताय. तर आता याला कुलचा म्हणू शकताय किंवा आलू कुलचा म्हणू शकताय. तर कुलचे बनवलेले आहेत मी, तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीचे बनवलेले आहेत. बघू शकताय मस्त असे क्रिस्पी, कुरकुरीत आणि गुबगुबीत फुगून टम्म झाले होते. आता त्याच्यासाठी मी इथं चाळण घेतलेली आहे. सगळं बघायला गेलं तर तसं हा कुलचा एकतर मैद्यापासून किंवा गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवतात. तर मी दोन्ही पिठं मिक्स करून घेतलेले आहे त्या ठिकाणी. तर आता बघू शकता मी दोन वाट्या इतकं मैदा घेतलेला आहे. आता बाहेरचा मैदा असतो म्हणून त्याला चाळून घ्यायचं असतं, तर मी चाळून घेणार आहे या ठिकाणी. तर आता बेस सॉरी मैदा चाळून घेतल्याच्या नंतर आपण आता याच्यामध्ये गव्हाचं पीठ जेवढं मैदा घेतला होता तेवढंच आता आपल्याला दोन वाट्या इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे या ठिकाणी. तर बघू शकताय त्याच वाटीनं घ्यायचं आहे. तुम्ही घरातली रोजच्या वापरातली कोणतीही वाटी घेऊ शकताय. आणि आता इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घातल्याच्या नंतर मी थोडंसं भांडं मोठं घेतलेलं आहे. तर ह्या या छोटं भांडं पडत होतं. आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मोठ्या भांड्यात मी पीठ ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि असं गोल करून घ्यायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे तुम्हाला. तर गोल करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये एक वाटी इतकी दही घालून घेत आहे मी. चार वाटी आपलं पीठ आहे दोन्ही मिळून. तर बघू शकता मी इथं दही घालून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर आता हे मी बेकिंग सोडा घालत आहे. तर आता आपला खायचा सोडा जो असतो तो सुद्धा घातला तरी चालेल. आता एकजीव करून घ्यायचं आहे याला, म्हणजे दह्यालाच फक्त दह्यामध्येच एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एक दोन मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. मग म्हणजे दही असं फसफसल्यासारखं होतं किंवा फुगतं थोडक्यात. तर बघू शकताय मस्त असं दही आता दोन मिनटाने फुगून झाल फुगून झालेलं आहे किंवा फसफसलं आहे. तर आता याच्यामध्ये तेल घालून घेत आहे. जे नॉर्मल आपलं तेल असतं तेच मी घातलेलं आहे. तर चार ते पाच चमचे इतकं तेल आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकताय आता एकजीव करून घ्यायचं आहे. फक्त दह्यामध्ये बेकिंग सोडा वापरल्याच्या नंतर किंवा घालून घेतल्याच्या नंतर एक दोनच मिनटं ठेवायचं आहे. आणि सर्वात अगोदर आपल्याला दही थोडासा प्रमाण दह्याचा जास्तच वापरायचा आहे. चार वाट्या पिठाला एक वाटी पुरेसं होतं दही. तर बघू शकताय मस्त असं ओलसर ओलसर दिसलं पाहिजे आपलं पीठ. जेव्हा एकजीव करतो तेव्हा पाणी न घालता ओलसर ओलसर दिसलं पाहिजे. तर नंतरनं मला एकच वाटी पाणी लागलेलं होतं पीठ मळताना. तर बघू शकताय जास्त सैलसरही नाही आणि जास्त घट घट्टही नाही असा पिठाचा गोळा मळून तयार करायचा आहे आपल्याला. तर आता तुम्ही बघू शकताय मी इथं पीठ मळून झालेलं आहे. आता दोन चमचे तेलाची धार टाकायची वरनं आणि सगळ्या पिठाला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हट हडकणार नाही तर हवेने. तर बघू शकताय मस्त असं मीडियम डोम बनवून तयार झालेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता याला एक कमीत कमी अर्धा ते पाऊण तासासाठी आपल्याला भिजत असंच ठेवून द्यायचं आहे. आणि आता इथं मी अर्धा किलो बटाटे घेतले होते, तर आता ते उकडून घेतलेले आहेत मी बटाटे. आणि आता इथं छोट्या किसणीने किसून घ्यायचे आहेत शक्यतो आपल्याला बटाटे. तर सगळेच बटाटे आता आपल्याला किसून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता कच्चा कांदा घालायचा आहे. आलू कुलचे बनव बनवतोय म्हणल्यानंतर आपल्याला आतली स्टफिंग तर बनवावीच लागेल, तर ते स्टफिंग थोड्याशा वेगळ्या पद्धतीची बनवते मी. आणि आता इथं बघू शकताय मी कच्चाच कांदा आणि याला तडका वगैरे काहीच देणार नाही. तर आता इथं लाल तिखट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घाल घातलेलं आहे. आता लाल तिखट चवीनुसार तुम्ही कमी जास्तीसुद्धा करू शकताय. मी नंतरनं एक अर्धा पाऊण चमचा वाढवलं होतं तिखट, पाव चमचा इतकी हळद टाकून घेतलेली आहे. आता पूर्णपणे ऑप्शनल आहे हळद टाकणं, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकताय, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. आता इथं बघू शकताय मी लसूण सोलून घेतलं होतं आणि बारीक वाटून घेतलं होतं. गरम त तडका पॅनमध्ये गरम केलं तेल, त्याच्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं आणि लसूण घातलं आणि आता याच्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी अशा पद्धतीने घातलं की खूप छान चव येते या आलू कुलच्याला. तर बघू शकताय आता थोडंसं तळलं की लगेच आपण याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. मस्त चव येते, असं नक्की करून बघा. आणि कसा वाटला व्हिडिओ ह्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा पद्धतीनेच बनवा बरं का. हे तडक्याची पद्धत खूप छान वाटली मला तर. आणि आता इथे मी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे आणि आता ती कोथिंबीर याच्यामध्ये स्वच्छ धुवून टाकून द्यायची आहे. आणि आता बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे. मी चमच्याने केलं आहे, हाताने सुद्धा करू शकताय. तर एकजीव करायचं आहे सगळंच असं कणाकणाला कांदा आणि हळद मीठ मिरचू लागलं पाहिजे अशा पद्धतीने. तर हातानेच करा शक्यतो. तर बघू शकता इकडं पीठसुद्धा भिजून झालेलं आहे, स्टफिंगसुद्धा आपली आता रेडी आहे आलूची. तर आता इथं बघू शकताय मस्त असं पीठ भिजून झालेलं आहे, फुलून असं वरती आले आल्यासारखं दिसत आहे तुम्हाला. मग थोडंसं असं मी गोळा घेतला, हातावर बघितलं तर हाताला अजिबात चिपकत नाही पीठ, म्हणजे याचा अर्थ की पीठ परफेक्ट भिजून झालेलं आहे. थोडीशी पिठातला आता मळून घ्यायचं आहे. आणि आता कुलचे म्हणले की छोटे छोटेच कुलचे करतात, तर अशा पद्धतीनं आपण इथं गोळा तोडून घ्यायचा आहे. आता तुम्हाला बारीक मोठा कितपत करायचा आहे तेवढं तुम्ही बनवू शकताय. मी इथं चपातीचा गोळा केवढा घेतो आपण पिठाचा तेवढा इतका गोळा घेतलेला आहे, म्हणजे दीड लिंबू इतका असा गोळा घेतलेला आहे, एक आणि अर्धा. तर आता याला गोल करून घ्यायचा आहे आणि जे आतमध्ये वाटीसारखं बनवून घ्यायचं आहे, म्हणजे स्टफिंग भरणार आहोत याच्यामध्ये. तर आता जेवढी मावेल तेवढी मी स्टफिंग याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर चमच्याने मावेल इतकी आपल्याला स्टफिंग याच्यामध्ये भरून घ्यायची आहे. कांदा कच्चा असल्यामुळं थोडासा बाहेर येतो लाटते वेळेस, शक्यतो थोडंसं बेतानेच लाटा. आणि आता इथं पोळीचा उंडा कसा भरतो आपण तसा उंडा भरून घ्यायचा आहे, बघू शकताय. आता आपल्याला कितपत उंडे बनवायचे आहेत किंवा कुलचे आलू कुलचे बनवायचे आहेत तर तेवढे आपण गोळे इथं बनवून घेऊ शकताय. तर सुरुवातीला असं दाबत दाबत वरती घेऊन यायचं आहे पीठ सगळं आणि एक एक जीव करायचा आहे किंवा असं मिटल्यासारखं करायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दाबून घ्यायचं आहे आणि बाजूला चिपकवून द्यायचं आहे. आता अशाच पद्धतीनं मी दुसरासुद्धा उंडा असाच भरून घेणार आहे या ठिकाणी. तर बघू शकताय, शक्यतो थोडंसं गरम गरमच करा म्हणजे छान लागतात हे आलू कुलचे खायला. आणि आता इथं पोळपाट घेतलेला आहे, लाटणं घेतलेलं आहे आणि हा उंडा घ्यायचा आहे. वरनं तेल लावायचं आहे, खालनं पण तेल लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याला पण घे लावून घ्यायचं आहे आणि पोळपाटाला पण तेल लावून मस्त असं लाटून घ्यायचं आहे. बरं, तेल न लावता तुम्ही पिठाचा वापर करणार असाल तर तू तुम्ही पिठाचासुद्धा वापर करू शकता या ठिकाणी. तर आता बघू शकताय मस्त असं लांबट आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे. कुलचा म्हणलं की थोडासा लांबट आकारामध्येच असतो. तर आता कुलचा आता आपला लाटून झालेला आहे, बघू शकताय लांबट आकारामध्ये मी इथं लाटून घेतलेला आहे आणि काळी तीळ लावून घेत आहे वरनं. तर काळी तीळ ऑप्शनल आहे, कोथिंबीर टाकलात तरी चालेल. तर आता इथं बघू शकताय एक लाटणं फिरवून घ्यायचं आहे, कोथिंबीर आणि काळं तीळ चिपकेल असं. तर आता याला पिठाचा वगैरे वापर केलेला नाही. आता भाजायची सुद्धा पद्धत मी वेगळी वापरलेली आहे या ठिकाणी. तर दोशाचा तवा घ्यायचा आहे, कडकडीत तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, त्याच्यावर पाणी टाकायचं आहे. एक चार ते पाच चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, मोठ्या चमच्याने एक चार ते पाच चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी पाणी टाकल्याच्या नंतर त्या पाण्यावरच आपल्याला हा कुलचा टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकताय आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तर बघू शकताय मस्त असं कुलचा टाकून द्यायचा आहे तव्यावर आणि आता वरती झाकण ठेवायचं आहे आणि पूर्णपणे आता हे पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत किंवा पूर्णपणे पाणी संपेपर्यंत आपल्याला याला असंच भाजून घ्यायचं आहे. टम्म फुगलेला दिसतो बघू शकता आतून. आणि आता याला आत खालच्या बाजूला थोडंसं चिपकल्यासारखं वाटतं. कडा मोकळ्या करायच्या, व्यवस्थित भाजलं की मग याला पलटी मारून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला मीडियम गॅस करायचा आहे. पाणी एकदाचं संपलं तव्यामधलं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅस करून मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, तुम्हालासुद्धा किंवा तुमच्या घरातल्या माणसांनासुद्धा सगळ्यांना मस्त आवडेल. आणि रोजच्या जेवणात काय बनवायचा हा प्रश्न पडलेला असतो बऱ्याच जणींना, तर असं काहीतरी वेगळं किंवा पाहुणे रावळे आले तर असं काहीतरी वेगळं बनवून खाऊ घाला म्हणजे मन आणि पोट दोन्ही भरेल. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पूर्णपणे खमंग असा भाजून झाला की जाळीवर आपल्याला काढून टाकायचा आहे, काढून ठेवायचा आहे सॉरी. आणि दुसरासुद्धा कुलचा मी अशाच पद्धतीने भाजून घेत आहे.